बातमी क्रिकेट विश्वातील, भारतीय संघाची घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेसाठी भारतीय खेळाडूंची घोषणा अखेर करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून निवडकर्त्यांमध्ये खलबत सुरू होती. 12 जानेवारी शेवटची तारीख असताना आता आयसीसीकडून अतिरिक्त वेळ मागून घेतला होता. अखेर टीम इंडियाची घोषणा करण्यात आली आहे. तर असा असणार आहे भारतीय संघ. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul, Hardik Pandya, Axar Patel, Washington Sundar, Kuldeep Yadav, Jasprit Bumrah, Mohammed Shami, Arshdeep Singh, Yashasvi Jaiswal, Rishabh Pant आणि रवींद्र जडेजा. तर हर्षित राणा इंग्लंड विरुद्धच्या मालिकेसाठी भारतीय संघात आहे. दुसरीकडे बुमराह पूर्णपणे तंदुरुस्त असला झाला तो चॅम्पियन ट्रॉफीसाठी उपलब्ध असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा भारतीय संघ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.